नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण जनरल नॉलेजचे प्रश्न बघणार आहोत आणि हे 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी आहेत. इतर दुसऱ्यांसाठी सुद्धा, म्हणजे जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांच्यासाठी सुद्धा इम्पॉर्टंट आहेत. तर तुम्ही हे प्रश्न बघून घ्या, हा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. तर पहिला प्रश्न आहे, भारताची राजधानी कोणती आहे? ऑप्शन नंबर मुंबई 1, 2 दिल्ली, 3 कोलकाता, 4 चेन्नई. तर भारताची राजधानी कोणती आहे? तर ऑप्शन नंबर 2 दिल्ली. दिल्ली ही कशी भारताची राजधानी आहे. प्रश्न दुसरा, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? पुणे, नागपूर, मुंबई, औरंगाबाद. तर ह्याचं आन्सर कोणते आहे? तर महाराष्ट्राची राजधानी ही कोणती आहे? मुंबई. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. प्रश्न तिसरा बघूया, पृथ्वीचा आकार कसा आहे? चौकोनी, सपाट, गोलसर, त्रिकोणी. तर पृथ्वीचा आकार कसा आहे? ऑप्शन नंबर 3 गोलसर. पृथ्वीचा आकार कसा काय आहे? तर गोलसर. की चौकोनी आहे? चौकोनी नाही. तर पृथ्वी ही कशी काय आहे? गोल आहे. चौथा प्रश्न बघूया, आपला देश कोणत्या खंडात आहे? आपला देश म्हणजे कोणता? भारत. भारत देश हा कोणत्या खंडात आहे? तर आफ्रिका, आशिया, युरोप, ऑस्ट्रेलिया. तर भारत देश हा कोणत्या खंडात आहे? आशिया. कोणत्या खंडात? तर आशिया. ऑप्शन नंबर 2 हे बरोबर उत्तर आहे. पाचवा प्रश्न बघू, पृथ्वीवर एकूण किती खंड आहेत? तर किती आहेत? 5, 6, 7, 8. तर किती खंड आहेत? तर पृथ्वीवर एकूण किती खंड आहेत? तर एकूण खंड किती? 7 आहेत. पृथ्वीवर किती खंड आहेत? तर 7. सहावा प्रश्न बघूया, गंगा नदीचा उगम कोठे होतो? हिमालय, सह्याद्री, सातपुडा, निलगिरी. तर गंगा नदीचा उगम हा कुठे होतो? हिमालय. ऑप्शन नंबर 1 बरोबर आहे. हिमालयात गंगा नदीचा उगम होतो, गंगोत्री. सातवं बघू. महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत? 28, 30, 36 की 40? तर ह्याचे कमेंट करून तुम्ही उत्तर सांगायचे आहे. 30 आहेत की 40 आहेत की 36 आहेत की 28 आहेत, ते उत्तर तुम्ही कमेंट करून सांगायचे आहे. आपण आठवा प्रश्न बघू. सह्याद्री पर्वतरांग कोठे आहे? तर सह्याद्री पर्वतरांग कुठे आहे? तर सह्याद्रीची पर्वतरांग कुठे आहे? ऑप्शन नंबर 1 आहे उत्तर भारतात, पूर्व भारतात, पश्चिम भारतात काय दक्षिण भारतात. तर ऑप्शन नंबर 3 हे याच्या बरोबर उत्तर आहे. पश्चिम भारतात ही सह्याद्रीची पर्वतरांग आहे. नववं बघूया. महाराष्ट्राची सर्वात मोठी नदी कोणती? तर गोदावरी, कृष्णा, तापी, भीमा. तर महाराष्ट्राची सर्वात सर्वात मोठी नदी कोणती आहे? गोदावरी. गोदावरी ही महाराष्ट्राची सर्वात मोठी नदी आहे. 10वा प्रश्न बघूया. पृथ्वीला स्वतःभोवती फिरण्यास किती वेळ लागतो? 12 तास, 24 तास, 48 तास का 365 दिवस? पृथ्वीला स्वतःभोवती फिरण्यास किती वेळ लागतो? तर 24 तास लागतात. स्वतःभोवती फिरण्यासाठी किती? 24 तास लागतात. 11वा प्रश्न बघू. भारताच्या उत्तरेला कोणता देश आहे? भारताच्या उत्तरेला कोणता देश आहे? श्रीलंका, बांगलादेश, चीन, नेपाळ. उत्तरेला कोणता देश आहे हा तुम्ही मला कमेंट करून सांगा. नकाशामध्ये बघा आणि आपल्या भारताच्या नकाशामध्ये आजूबाजूचे देश आहेत ते बघा आणि उत्तर दिशेला कोणता देश आहे ह्याचे मला उत्तर कमेंट करून सांगा. तर 12वा प्रश्न बघू. कोकण हा महाराष्ट्रातील कोणता भाग आहे? ऑप्शन आहे पहिला पूर्व, दुसरा पश्चिम, तिसरा उत्तर आणि चौथा दक्षिण.
तर ह्याचं अचूक उत्तर आहे पश्चिम. पश्चिमेला काय आहे? पश्चिमेला काय आहे तर अरबी समुद्र. अरबी समुद्र आहे पश्चिमेला. त्याच्यामुळे कोकणची किनारपट्टी कशी, तर ज्या अरबी समुद्र आहेत त्याच्या जे साईडची सर्व हे काय तर कोकण भाग म्हणून ओळखला जातो. आता 13वा प्रश्न बघूया. माळशेज घाट कोठे आहे? पुणे जिल्हा, ठाणे जिल्हा, नाशिक जिल्हा, रायगड जिल्हा. तर माळशेज घाट हा कुठे आहे? तर पुणे आणि ठाणे दरम्यान त्याला माळशेज घाट आहे. तर याचे अचूक उत्तर कोणतं आहे? तर पहिलं, पुणे आणि ठाणे दरम्यान याला माळशेज घाट म्हणून ओळखले जाते. आता 14वा प्रश्न बघूया. हवामान म्हणजे काय? ऑप्शन आहेत शहर, पर्वत, दररोज बदलणारी वातावरणाची स्थिती आणि चौथा आहे नदी. तर ह्याचं अचूक काय उत्तर आहे? तिसरं. तिसरं हे ह्याचं अचूक उत्तर आहे. हे दररोज बदलणारी वातावरणाची स्थिती म्हणजेच हवामान. हवामान कसे दररोज बदलत असते, त्याच्यामुळे उत्तर हे तिसरं आहे, दररोज बदलणारी स्थिती. 15वा आपण प्रश्न बघूया. नकाशा म्हणजे काय? चित्र, वस्त्र, भूमीचे चित्रमय प्रतीक की पुस्तक. तर ह्याचे पण उत्तर कोणतं आहे? तर तिसरंच आहे, भूमीचे चित्रमय प्रतीक. भूमी म्हणजे काय? भूमी म्हणजे काय तर जमीन, त्याचे चित्रमय, जमिनीचे चित्रमय करेल आणि चित्रमय केलेलं आहे म्हणजे हा नकाशा काढलेला आहे आणि त्याचे प्रतीक ते म्हणजे तेच भूमीचे चित्रमय प्रतीक. नकाशा म्हणजेच काय तर भूमीचे चित्रमय प्रतीक. चित्र तर अनेक प्रकारचे येऊ शकतात. वस्त्र तर आपण जे अंगावर म्हणजे कपडे वगैरे त्यांना वस्त्र म्हणतात ना. पुस्तक म्हणजे जे आपण शाळेमध्ये ग्रंथालयामध्ये वाचतो त्याला आपण काही पुस्तक, ते पुस्तके असतात, ते नाही येऊ शकत. त्याच्यामुळे एकच उत्तर आहे म्हणजे ते भूमीचे चित्रमय प्रतीक. उत्तर बरोबर आहे ते तिसरं.
आणि 16वा आता बघूया, भारतात एकूण किती राज्ये आहेत? तर हा एकदम सोपा प्रश्न आहे. भारतात एकूण किती राज्ये आहेत? 28, 30, 25 की 29? ह्याचे आन्सर तुम्ही कमेंट करून मला सांगा. तुम्हाला जर नाही झालं तर तुम्ही पुस्तकातून किंवा गुगलचा वापर करून सर्च करून हे उत्तर गवसा आणि मला कमेंट करून सांगा की ह्याचे उत्तर काय आहे. 28 आहे की 30 आहे की 25 आहे की 29 आहे. आपण डायरेक्टली 18वा प्रश्न बघू, सॉरी 17वा प्रश्न बघू. विदर्भ हा महाराष्ट्राचा कोणता भाग आहे? तर विदर्भ हा महाराष्ट्राचा कोणता भाग आहे? पूर्व भाग आहे, पश्चिम, दक्षिण, उत्तर. तर हा कोणता भाग आहे? कोणता भाग आहे? तर ऑप्शन नंबर 1. विदर्भ हा महाराष्ट्राचा कोणता भाग आहे? तर पूर्व भाग आहे. विदर्भ हा कसा पूर्वेला आहे. आपण आता 18 बघूया. भूगोल म्हणजे काय? विज्ञान, इतिहास, पृथ्वीचा अभ्यास की गणित? तर हे एकदम सोपं उत्तर आहे तिसरं. तिसरं याचे उत्तर आहे पृथ्वीचा अभ्यास. पृथ्वीच्या भूगोलामध्ये आपले कसं सर्व पृथ्वीचा अभ्यास करतो. पर्यटन स्थळे कुठे आहेत, अजून जे ऐतिहासिक लेणे वगैरे ही कुठे आहेत, ही सर्व आपण भूगोलमध्ये अभ्यास करतो. वेगवेगळ्या ठिकाणाचा अभ्यास आपण पृथ्वीचे वातावरण वगैरे हे सर्वांचा अभ्यास हा भूगोलामध्ये येतात. म्हणून याचं अचूक उत्तर आहे पृथ्वीचा अभ्यास. भूगोल म्हणजेच काय? तर पृथ्वीचा अभ्यास. विज्ञानामध्ये सर्व विज्ञानामध्ये कशाचा अभ्यास केला जातो? केमिकल वगैरे हे एकदम सोपी सोपी म्हणजे केमिकल हे तुम्हाला उदाहरण सांगितले की केमिकल हे विज्ञानामध्ये अभ्यास केला जातो. टेक्नॉलॉजी सर्व हा विज्ञानाचा भाग आहे. इतिहासमध्ये जे पूर्वी ब्रिटिश येऊन आपल्यावर राज्य केले ते सर्व इतिहासामध्ये आपल्याला बघायला मिळतं. आणि गणितामध्ये आपल्या जे रोजचा अभियान गणिताचं तर रोजचाच आपल्याला उदाहरण बघायला मिळतात. वजाबाकी, बेरीज काय जी असली ती गणितामध्ये आपण बघतो. तर 19वा आपण बघू आता. 19वा प्रश्न बघू.
भारताची सर्वात लांब नदी कोणती आहे? गंगा, यमुना, नर्मदा, ब्रह्मपुत्रा. तर भारताची सर्वात लांब नदी कोणती? गंगा. भारताची सर्वात लांब कोणती? तर गंगा. भारताची सर्वात लांब नदी गंगा आहे. तर महाराष्ट्राची सर्वात लांब नदी कोणती? तर गोदावरी. हे तुम्ही लक्षात ठेवा. आपण आता लास्टचा प्रश्न बघू. लास्टचा प्रश्न आहे, समुद्रसपाटी म्हणजे काय? डोंगराचा टोक, नदीचा उगम, समुद्राचा सरासरी पातळी की झाडाची उंची? समुद्रसपाटी म्हणजे काय? तर ह्याचे अचूक उत्तर आहे समुद्राचा सरासरी पातळी. 3 नंबरचे हे बरोबर उत्तर आहे. तर समुद्राचा सरासरी पातळी ही समुद्रसपाटी म्हणजे समुद्राचा सरासरी पातळी. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आपण प्रश्न बघितले आहेत. ह्याचा तुम्हाला उपयोग स्पर्धा परीक्षामध्ये होऊ शकतो, तुमच्या शाळेमध्ये जी स्पर्धा घेतली ते त्याच्यात पण सुद्धा होऊ शकतं. आणि हे आपल्याला कोणी विचारलं तर आपल्याला माहीत पाहिजे ते प्रश्न. त्याच्यासाठी हा आपल्याला दैनंदिन जीवनात ह्या प्रश्नाचा म्हणजे खूप फायदा आहे. प्रश्न सोपे असले तरी पण हे प्रश्न आपल्यासाठी एक आपल्याला माहिती असणे म्हणून हे गरजेचे आहे. तर असेच नवीन व्हिडिओसाठी आपण आता दुसरा जनरल नॉलेजचे दुसरे प्रश्न, दुसरा व्हिडिओ घेऊन येतो. आणि हा चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करा. धन्यवाद.